नमस्कार मंडळी, आपले किचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आता तर थंडी पडलेली आहे भरपूर, या दोन तीन दिवसात झाले. तर थंडीपासून बचाव करण्यासाठी चला तर मग आता आपण डिंक लाडू करूयात. डिंक लाडू हे शक्तिवर्धक, ताकदवर्धक आणि रोज एक सकाळी लाडू खाल्ला कस आळस दूर जातो, डोकेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी वयस्कर लोकांचे हेही थांबते. बाळंतीण स्त्रियांसाठी पण लाडू उपयुक्त, सर्वांसाठी लहान मोठ्यांपर्यंत हे थंडीचे लाडू उपयुक्त असतात. ह्याच्यामध्ये आपण भरपूर प्रकार टाकलेले आहेत, ड्रायफ्रूट्स म्हणा, डिंक, खारीक, खोबरं आणि प्रत्येक वस्तूमागे काहीतरी एक गुणधर्म असतो. ते प्रत्येक आपल्याला कॅल्शियम, लोह म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये ते भेटतं, पण ते प्रत्येक ह्याच्यातनं काय काय भेटतं ते प्रत्येकाला माहीत नसतं ना, म्हणून ते थंडी बचाव करण्यासाठी आपण लाडू बनवत आहोत. चला तर मग साहित्य आणि कृती पाहूया. आता डिंक लाडूसाठी लागणारं साहित्य बघतोय आपण. मी इथं खोबरं घेतलेलं आहे पाऊण किलो, मखाणा घेतलेला आहे शंभर ग्रॅम, एक किलो खारीक, काजू, बदाम, डिंक डिंक पाव किलो घेतलेला आहे. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीप्रमाणे घ्या. मी शंभर शंभर ग्रॅम स दीडशे दीडशे ग्रॅम घेतलेलं आहे काजू बदाम. हलीम घेतलेला आहे सव्वाशे ग्रॅम, मनुके आवडीनुसार, शंभर ग्रॅम मेथी, पन्नास ग्रॅम खसखस, अक्रोड पन्नास ग्रॅम, चारोळे आणि लाल भोपळ्याच्या बिया, कलिंगडाच्या बिया आणि तळण्यासाठी तूप. आता खोबरं आपण ना थोडं थोडं कढईमध्ये भाजून घेऊया. खोबरं भाजल्याने जरा जास्त दिवस लाडू टिकतात आणि मी घरी खिसून घेतलेलं खोबरं आहे हे. बाहेर भेटतं ना ते, विकतचा पण खोबऱ्याचा खीस भेटतो, पण मी तो वापरत नाही. त्याचं तेल काढलेलं असतं आणि नुसता चोथा असतो, म्हणून मी ते लाडूसाठी वगैरे कशासाठी वापरत नाही. घरीच आपलं खोबऱ्याचा खीस तयार करते. आता आपण हे थोडं थोडं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया.
भाजून झालेलं आहे, आता काढून घेते. आता खोबऱ्याप्रमाणेच आपल्याला मखानाही भाजून घ्यायचा आहे कुरकुरीत होईपर्यंत. मखाना पण मी अर्धाच टाकलेला आहे भाजायला, तोही भाजून घेऊया. हा जरा असा नरम असतो ना, भाजल्यामुळं कुरकुरीतपणा येतो आणि मग मिक्सरला काढण्यास सोपा जातो. आता आपण आपले मखाणे भाजलेत का पाहूया. चांगल्या हाताने चुरतायत, कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. हे पण मखाणे आपले छान भाजून झालेले आहेत. आता हेही काढून घेऊ. शंभर ग्रॅम मेथी घेतली आहे एक किलो खारीक आणि एक किलो खोबऱ्याच्या सारणासाठी. तर शंभर ग्रॅम ही कडू मेथी लागत नाही, त्याच्यामध्ये सामावून जाते आणि चांगली भाजून घेतली का त्याचा कडवटपणा कमी होतो. मेथी आपल्या हेल्थसाठी खूप चांगली असते. रोज रात्री थोडेसं एक चमचा भिजवून पाण्यामध्ये जरी ठेवले आणि सकाळी त्याचं पाणी जरी पिलात ना तरी लठ्ठपणा पण थोडा कमी होतं. आपल्या ह्याच्यात असलेले कोलेस्ट्रॉल वगैरे सगळं कमी होतं. मेथीमध्ये भरपूर गुणधर्म आहेत, म्हणून अवश्य मेथी टाका, शंभर ग्रॅम तरी टाका. कडू अजिबात लागत नाही, खाणारे पण त्यांनाही वाटेल का मेथी टाकली की नाही म्हणून. फक्त थोडीशी लालसर भाजून घ्यायची. हलीम पण आपण सुकच भाजून घेणार आहोत. सव्वाशे ग्रॅम हलीम घेतलेलं आहे मी, अर्धा पाव. हलीम हे आपल्या हेमोग्लोबिनसाठी खूप चांगलं असतं, रक्तवाढीसाठी सुद्धा चांगलं असतं. हलीमची खीरही करतात, आळीव पण म्हणतात त्याला. हाडांना बळकटी देणारा असं हलीम हलीम आहे.
आता हलीम आपण चांगले भाजून घेऊया. हलीम ही एक तेलबीमध्ये मोडली जाते, तेलबीसुद्धा म्हणतात याला. जे आपण लाडवांसाठी साहित्य घेतलेलं आहे, जसं ड्रायफ्रूट्स म्हणा आहे सर्व, त्याच्यात प्रत्येकामध्ये वेगवेगळे गुणधर्म आहेत. Vitamin C, vitamin D, calcium वगैरे सर्व आपल्याला पूर्तता त्याच्यामध्ये होते. म्हणून रोज एक सकाळी लाडू खा आणि तंदुरुस्त राहा. दिवसभराचा थकवा घालवा, आळस घालवा एक लाडूने. थोडीशी मेहनत पडेल बनवायला, पण अवश्य थंडीमध्ये बनवा. आता हलीम आपलं चांगलं भाजून झालेलं आहे, ते पण मी काढून घेत आहे. आता आपण पन्नास ग्रॅम खसखस घेतलेली आहे, ती पण भाजून घेत आहोत. हलीम आणि खसखस आपल्याला काही मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची नाही आहे, म्हणून मी खसखस पण हलीममध्येच टाकणार आहे एकत्र. आपल्याला मेथी वगैरे हे बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. खारीक पावडर तर आपण घरीच केलेली आहे, बाजारात विकतही खारीक पावडर भेटते, पण मी घरी केलेली आहे. खसखस पण आपली भाजून झालेली आहे. आता मी कलिंगडाच्या आणि लाल भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, त्या पण भाजून घेते. ह्या पण मी बारीक करून घेणार नाही, लाडवांमध्ये असेच टाकणार आहे, म्हणजे कुठेतरी आख्या वगैरे दिसतात तर छान वाटतं. बिया पण आपल्या भाजलेल्या आहेत आणि त्या चांगल्या फुगलेल्या आहेत, त्या पण आपण खसखसमध्येच काढून घेत आहोत.
आता मी कढईमध्ये तूप टाकत आहे. आपल्याला डिंक भाजून घ्यायचा आहे तळून चांगला तुपामध्ये, तर थोडं जास्तीचंच तूप लागणार आहे. तूप चांगलं गरम होऊ द्यात. आपलं तूप गरम झालं आहे की नाही ते चेक करूया. मी थोडा टिक तुकडा डिंकाचा टाकलेला आहे. डिंक फुलून वर आलेला आहे. तर असा थोडा थोडा करत आपल्याला डिंक चारी बाजूने पसरवून टाकायचा आहे, म्हणजे चांगला फुलतो. आणि तुपाची कंजूशी करायची नाही आहे, आपल्याला हेल्थसाठी लागणारा आहे आणि डिंकही छान भाजून निघतो त्याच्यामध्ये. कमी याच्यात म्हटलं का कडक राहतो आतमध्ये तुपामध्ये. कसा डिंक चांगला फुललेला आहे पहा. बाजारात वाण्याच्या दुकानात डिंक भेटतो आपल्याला, मोठा पण डिंक भेटतो, पण मी बारीकच डिंक आणलेला आहे. तो तळण्यामध्ये सोपा जातो. मोठा आणला तर तुकडे करून घ्यावा लागतात. तर पाहू शकताय आपला डिंक चांगला तळलेला आहे, फुगून वर आलेला आहे. आता मी काढून घेते. आणि मी पाव किलो डिंक घेतलेला आहे, आपल्या आवडीप्रमाणे टाका. हाडांना बळकटी देणारा हा असा डिंक आहे. तर आवर्जून लाडूंमध्ये घाला, जास्त प्रमाणात घातला तरी काही हरकत नाही, पण बारीक करून घ्या आणि थोडासा कुस्करून राहू द्या, म्हणजे लाडवांमध्ये जरा दातांखाली आलेला छान लागतो. अशा प्रकारे आपण सर्व डिंक तळून घेत आहोत. त्या तुपामध्ये सुकामेवा भाजून घेत आहे. बदाम टाकले, आता बदाम टाकलेले आहे तुपामध्ये भाजायला. बदाम थोडेसे रोस्ट झाले का मग आपण काजू टाकत आहोत, कारण काजू लवकर भाजतात ना. सगळं आपण मंद आचेवरच भाजून घेत आहोत. आता काजू टाकते आणि अक्रोडी टाकते त्याच्यामध्ये. बदाम पण आपले फुगल्या गेलेले आहेत, चांगले भाजले तर. हे सर्व जिन्नस लाडूचे तळण्यासाठी आपल्याला गावरान गाईचं पाव किलो तूप लागलेले आहे.
आता काजू बदाम हे आपले छान भाजून झालेले आहे तुपामध्ये, आता काढून घेते. तर ह्यातनं आपल्याला आता बारीक पेस्ट करायची, पावडर करायची आणि काही काही थोडेसे अर्धवट ठेवायचे आहेत आपल्याला. लाडूमध्ये असे छान लागतात आणि बारीक पावडर करून घ्यायची बाकीच्यांची. आता हे झाल्यानंतर आपण खारीक थोडं भाजून घेऊया, खारीक पावडर. याच कढईमध्ये सर्व भाजते मी, एक चमचा तूप टाकते. आता हे एक किलो खारीक आहे म्हणजे आपल्याला थोडं थोडं भाजावं लागणार आहे, परतून घ्यावं लागणार आहे. आपली खारीक छान परतून झालेली आहे. याच्यामध्ये एकच चमचा तूप टाकलेलं, एका चमच्याच्या याच्यामध्ये चांगली परतून झालेली आहे. आता हे काढून घेत आहे आणि बाकीची उरलेली पण खारीक तशीच परतून घेत आहे. आता आपण लाडूंसाठी पाक बनवत आहोत. मी इथे पाऊण किलो गूळ घेतलेला आहे, गूळ बारीक चिरून घेतलेला आहे पाऊण किलो गूळ. त्याच्यामध्ये मी एक वाटी पाणी घालत आहे. गूळ चांगला मेल्ट होऊ द्यायचा आहे आपल्याला. आता आपला पाक होईपर्यंत आपण मिश्रण बारीक केलेलं आहे ते तयार करून घेऊया एकत्र. आता मी खोबरं मगाशी भाजून ठेवलेलं ते घेत आहे. अख्खं नको असेल तर तुम्ही असं चुरूनही घेऊ शकता, भाजल्यामुळं ते कुरकुरीत झालेलं आहे. आता मी याच्यात टाकत आहे खारीक पावडर, तुपामध्ये भाजून घेतलेली, ती मिक्स करत आहे.
मी हाताने सर्व मिक्स करून घेतलं लवकर पटकन वर. आणि आता त्याच्यामध्ये मखाण्याची पावडर शं शंभर ग्रॅम मखाणे घेतलेले त्याचे पावडर टाकलेले आहे. आता सर्व आपण ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजून घेतलेले त्याची पावडर टाकत आहे. आणि ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीप्रमाणे टाका, कमी जास्त तुम्ही करू शकता, कमी असली तरी काही हरकत नाही. फक्त डिंक, मेथी, खारीक, खोबरं ह्याचं प्रमाण जरी जास्त असलं तरी चालते, पण माझ्याकडे होते तर मी जास्तचे घातले. आपल्या आवडीप्रमाणे घालू शकता. आता हे पण मिक्स करून घेत आहे. मेथीची पावडर, मेथी बारीक करून घेतलेली, अळीव, खसखस आणि टरबूजाच्या आणि भोपळ्याच्या बिया ह्या पण आपण ह्याच्यात टाकत आहोत. हे काही बारीक करून घेतलेलं नाही, हे भाजूनच घेतलेलं आहे. सारोळे, मनुके, मनुके भाजून घेतले तरी चालतात तुपा तुपामध्ये, पण मी असेच टाकलेले आहेत. ह्याच्याऐवजी तुम्ही काळे मनुके पण घेऊ शकता. पण बारीक केलेला डिंकही टाकत आहोत. पण बारीक केलेला डिंक हा तुपामध्ये तळून घेतल्यामुळं जरा असा झाला तो, हा असा चालतो. तुपामध्ये भाजलेला आहे ना, त्याच्यामुळे तो ओलसर झालेला आहे. आणि मी अर्धा ठेवलेला आहे, आता तो क्रश करून टाकणार आहे अर्धा. आता आपण उरलेला डिंक आहे तो असा क्रश करून घेणार आहोत. लाडूमध्ये दाताखाली आलेला चांगला लागतो. बाकीचा मी बारीक करून टाकला आणि हा असा क्रश करून घेत आहे. डिंकही मी जास्तीचा घातलेला आहे, तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे तुम्ही टाकू शकता. डिंक क्रश करून घेतलेला आहे, काय काय अख्खाच आहे तरी टाकूया आपण, छान लागतो तोही. आता बाकीचं हे सारण टाकून आपण परात पुसून घेऊयात. आणि मध्ये मध्ये आपल्याला पाक पण ढवळत राहायचा आहे, चेक करत राहायचा आहे, नाही तर बाजूला कडक होतो आणि मध्ये जरा पातळ राहतो. आपला आता हा पाक झालेला आहे. आपल्याला एक तारी पाक हा बघा, हा एक तारी पाक झालेला आहे. आता हा आपल्याला त्यात मिक्स करायचा आहे.
आता हा पाक आपण याच्यात ओतून घेत आहोत. एवढा मिक्स करून घेते आधी. थांबव. आता पाक ह्याच्यात चांगला मिक्स करून घेतलेला आहे. गरमच आहे मिश्रण. आता कोमट गरम असतानाच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. तुम्ही हव्या त्या आकारात मोठे छोटे तुम्ही लाडू बांधू शकता. अशा प्रकारे आपण सर्व लाडू तयार करून घेत आहोत. मोठे आपले लाडू आता तयार झालेले आहेत. एवढ्या प्रमाणामध्ये झालेले आहेत ते परात भरून. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.